ओ तात्या, आठे देखील नवरदेव ना तू? हा, तर म मंडपामध्ये जेव्हा नवरी एंट्री करीन ना, तर तुला स्टेजवर राहायचंय, नवरीसोबत नाही यायचंय. जेव्हा नवरी एंट्री करेल तर तू स्टेजवर असणार आणि तुला रडायचंय तिथं. हां, आता नवीन ट्रेंड चालू आहे, नवरी नाही रडत, नवरदेव रडतो, तर तुला रडायचंय तिथं. आणि रडू पण नाही आलं ना तरी जबरदस्ती रडायचंय. तर थांब, ते कुठे गेली ती ग्लिसरीनची बाटली? हां, तर ही घे ग्लिसरीनची बाटली आणि ती डोळ्यात टाकायचं आणि जबरदस्ती रडायचं. वा का इकडे बघून घे, महत्त्वाचा विषय चालू आहे ना. काय तिकडे गप्पा मारून राहिली तू? आता तू जेव्हा एंट्री करशील, नवरदेव तिकडे रडणार आहे, तर तुला एंट्री करायची, तर तुला तिकडे रडायचं नाहीये. तुला काय करायचंय, असं असं नाचत यायचंय. थोडासा व्हिडिओ बघून देतो की याला अडवाणीचा, तर तिथं ते नाचत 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 तुला यायचंय. हां, काय म्हणते, नाचता येत नाही तुला? अरे काय, अजून तर चार पाच दिवस बाकी आहेत ना, फक्त असं असं तर करायचंय तिथं, काय ना करायचंय, जास्त काही स्टेप नाही आहे, तर तेवढं तू शिकून घे, ते करून घे. बघ, नीट लक्षात ठेव, एंट्रीच्या वेळेस नाचायचंय आणि बिदाईच्या वेळेस रडायचंय. मागच्या वेळेस त्या नवरीला सांगितलं होतं तर तिने उलटं केलं होतं, एंट्रीच्या वेळेस रडत आली आणि बिदाईच्या वेळेस नाचत गेली. असं डोक्याला ताण. लोक मला बोलत होते म्हणे हे असं काय, आता तेवढं कॉमन सेन्स तर पाहिजे नवरीला, सगळं काय मीच सांगायचं का? हॅलो, कॅटरिंगवाले बोलतायत का? तर हे बघा, आता काय जेवणाचं पाचशे लोकांचा बजेट आहे आणि आंब्याचा रस आपण तिकडे ठेवलेला आहे. तर बघा, बाया काय असतात ना, एक एक वाटीने चार चार दहा दहा वाट्या आंब्याचा रस पितात, हा आपल्याला असतात बाया अशा. तर काय करायचं माहिती आहे का, आंब्याचा रस जर संपला तर पपईचा ज्यूस टाकून द्यायचा तिकडे. नाही, आपण टेन्शन नाही घ्यायचं, हातवर करून द्यायचे. बिदाईपर्यंत आपला कॉन्ट्रॅक्ट आहे, नंतर त्यांना लूज मोशन होऊ दे काही होऊ दे, आपल्या काय त्याच्याशी घेणं नाही, हातवर करून द्यायचं, बाकी ते त्यांचं त्यांचं ते बघतील. हॅलो, फोटोग्राफर बोलतायत का? अरे भाऊ, ते फेरे जे आहेत ना लग्नाचे, ते जरा सातच फेरे घेत जा. तू त्या व्हिडिओ शूटिंगच्या नादामध्ये तेरा फेरे घेऊन घेतो. मागना टाइमला तो भटजी मला बोल रहा था की काय भाऊ, तेरा आकडा श- अशुभ असतो ना, तर बघ सातच फेरे घ्यायचे असतात. तू वरून व्हिडिओ घे का खालून घे का ड्रोनने शॉट घे, मला काय माहिती नाही बाबा, मला झंझट नाही पाहिजे बरं, मला कोणी बोलायला नाही पाहिजे. तर तू सात फेरेच घ्यायचे तिकडे, समजलं? अरे ओ भैया, उधर क्या माला डाल रहे हो? डेकोरेशन इधर करना है ना, तो उधर क्या कर रहे हो? इधर होने वाला है ना प्रोग्राम, तो इधर माला डालो ना. अय, कॅटरिंगवाल्याचा पंटर आहे ना तू पिंट्या, इकडे जरासा. तिकडे त्या बाया पिशी मा शेव बुंदी भरीसन ली चालल्या, जाय ना जरासा पैना तिकडे, वयना जाय ना, ध्यान दे ना तिकडे जरासा. नमस्ते अंकल, नवरी के वडील हो ना आप? अच्छा, मराठी समजते का तुम्हाला? ठीक आहे ठीक आहे. तर कसं हाफ पेमेंट आपण करून दिलं असतं ना, पन्नास टक्के तरी. संध्याकाळी पोरांना कसं घेऊन जायचं आहे जेवायला बाहेर ना, तर हाफ पेमेंट तुम्ही करून दिलं असतं तर बरं झालं असतं ना. एक मिनटं अंकल, मेरे नवरी का फोन आहे. हॅलो, हां, अहो इथं कामात आहे ना मी, नवरीच्या वडिलांशी बोलते ना, फार महत्त्वाचा विषय चालू आहे. काय सारखा सारखा फोन करताय तुम्ही मला? पेमेंट करणारच होते ते, तेवढं तुमचा फोन आला, तुम्ही सारखा सारखा फोन करताय. ठेवा तर बरं फोन. तुम्ही कधी फोन उचलतात का माझा? जेव्हा तुम्ही कामात असता तेव्हा. तुम्ही का माझ्या कामामध्ये मला डिस्टर्ब करताय? ठेवा बरं फोन आता. काय कुछ नहीं कुछ नहीं, मेरे नवरी का फोन था. बोलिए अंकल, अभी पेमेंट कर दो ना थोडाफार, तो फिफ्टी पर्सेंट तो कर दो ना अंकल. हां हां, चालेल चालेल. आत आताच अब्बीच तुमच्या मोबाईलवर मी माझ्या नवऱ्याचा अकाउंट नंबर मी पाठवते आणि लगेच तुम्ही मला पेमेंट करून द्या, म्हणजे कसं बरं पडेल ना. आता कसं आखाजी पण जवळ येते ना, तर खर्च पाणी पण वाढतो, पोरांना शॉपिंगला पण घेऊन जायचं आहे ना मला. चला, मी तुम्हाला अ, तुमक्या तुमके मोबाईल पे मैं मेरे हस्बैंड का, नवरे का वो ये भेजती, अकाउंट नंबर भेजती, जल्दी से कर दो. हाँ अंकल. देखो, आया क्या? आया आया? हाँ, तो ठीक है ठीक है.